Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हो आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार. लहानपणापासूनचा मला गाण्याचा छंद. मेरी महबूबा मेरी जिंदगानी है, मेरी महबूबा. जसं मोबाईल आलं तसं आम्ही या आमच्या कलेच्या पाठीमागं म- लागलो, म्हणजे प- आम्ही आमच्या कलेला महत्त्व आलं. गुनगुनाई सी जैसे बजते हैं घुंघरू कहीं पे. आमचं आता जीवन याच्यावरतीच चालू आहे. कैसी चंचल है चंचल हसीना, पूछो तो कौन है वो, मौजों की रवानी है मेरी महबूबा.
कुठं जरी बसलो तरी दोन मिनटं माणसांची करमणूक करतो, माणसाच्याकडे वाहवा मिळते. मी पस्तीस व चाळीस वर्ष झाली आता कला ह्या कलेवरती उदरनिर्वाह करत असतो. चार महिने कमवायचं आणि आठ महिने बसून.
माझं नाव शिवाजी विठोबा सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट हिंगणघाटे, तालुका खानापूर. एकाहत्तर बहात्तरची माझी अकरावी झालेली आहे आणि त्याच्या पाठीमागं संपूर्ण मराठी शाळेमध्ये अ, लहानपणापासूनचा मला गाण्याचा छंद. न- नाटकात मी गाणी गात होतो, भजना सर्व ठिकाणी ब भजनाचे कार्यक्रम केले, नाटकातून गाणी गायले आणि एक आवाज आपला चांगल्या प्रकारचा असल्यामुळं लोकांनी आपणाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला.
मग आता काय करताय? कलेवर जगताय कसं काय?
आता आम्ही आमचा उद्योग करत होतो, या दोन तीन वर्षामध्ये बंद झाला आणि हे मोबाईल सुरू झाल्यापासून जसं मोबाईल आलं तसं आम्ही या आमच्या कलेच्या पाठीमागं म- लागलो. म्हणजे प- आम्ही आमच्या कलेला महत्त्व आलं. त्याच्या अगोदर आमच्या कलेला म्हणजे एवढं विशेष डिमांड नव्हतं, तरी मोबाईलपासून मोबाईल जसं आलं तसं आमच्या कलेला उत्तेजन भेटलं. परंतु आमचं आता जीवन याच्यावरतीच चालू आहे. दोन मुलं आहेत, शेती करतात. मंडळी आमची दोन वर्ष झाली वारलेले आहे.
शासनाकडून काय तुम्हाला मग पेन्शन, कलाकार मानधन वगैरे चालू आहे का?
अजून काही नाही आम्हाला भेटलेलं, पण मला सर्टिफिकेट मिळालं. सोरेल गाते म्हणून बंधूचा पेपरनं मला सर्टिफिकेट दिलेलं आहे.
मानधन वगैरे नाही चालू कुठलं?
मानधन अजून चालू नाही, कलाकार मानधन नाही अजून चालू आम्हाला.
कलाकार मानधन.
हर कोई तो समझे कैसी चंचल है चंचल हसीना, पूछो तो कौन है वो मौजों की रवानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा.
माझं नाव विठ्ठल गोपीनाथ पवार, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हा.
मी पस्तीस व चाळीस वर्ष झाली आता कला ह्या कलेवरती उदरनिर्वाह करत असतो. लग्न कार्यामध्ये, भजनामध्ये, कुठे ज्या ठिकाणी आपल्याला बोलवणं होईल त्या ठिकाणी मी जात असतो.
भागताय का एवढ्यावर काय मग कसं?
याच्यावर उदरनिर्वाह म्हणजे चार महिने कमवायचं आणि आठ महिने बसून. पण आम्हाला आवड आहे या कलेची. चार लोकं आमची कला ऐकतात, आम्हाला आनंद मानतात किंवा आम्हाला मान देते ते. त्या उदरनिर्वाहाचं काम म्हणजे त्या कलेच्या जीवावर आहे. तर आम्हाला कला सरकारी काय मानधन वगैरे मिळेल मिळायचं मिळत नाही, काहीतरी मिळावं असं आमची एक इच्छा आहे.
आज वय झालंय तुमचं.
माझं वय त्रेसष्ट आहे आता.
दुसरं काय उद्योग वगैरे काय?
उद्योग दुसरा मी एक करतो, बाकीचं काहीतरी प्रायव्हेट करतो, पण ते काय उदरनिर्वाह म्हणजे काय भांडवल नसल्यामुळं आपलं हे असंच चाललेलं आहे.
आनंद वाटतोय हा क- कला.
ह्या कलेमध्ये मला आनंद वाटतो, कारण का तर कुठं जरी बसलो तरी दोन मिनटं माणसांची करमणूक करतो, माणसाच्याकडे वाहवा मिळते.
लोक काय देतात का मग करमणूक केल्यावर?
देतात काय एखाद्याची इच्छा जरी असली देते, ती नाही झाली तर मी काय कधी कोणाला आग्रहानं मागत नाही.
मागत नाही
कसं आहे, प्रत्येकाला आवड आहे, आवडीने दिलं तरी घ्यायचं.
आम्ही, कोणाला मागत नाही, त्यांच्या इच्छेनं दिलं तर.
मी बँडमध्ये आपलं कला क्लारनेट वाजतो लग्न कार्यामध्ये याच्यामध्ये, पण आता काय लग्न सराय चालू असतील त्या टाईमला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.